नमस्कार, मी सुनील बनसोडे, STV न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुळजापूर तालुक्यातील इटकळमध्ये मटका बुकेवाल्यांनी लाज सोडली तर सोडली, पण त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेल्या पोलिसांनीही लाज सोडली की काय, अशी चर्चा ग्रामस्थांमधून चर्चिली जात आहे. त्याचे असे की तुळजापूर अक्कलकोट या महामार्ग रस्त्यावर इटकळ हे प्रमुख गाव लागते. याच रस्त्यावरून भाविकांना अक्कलकोट येथील समर्थांच्या दर्शनासाठी जाय करावे लागते. परंतु इटकळ चौकातून अक्कलकोटला मार्गस्थ होत असताना पहिले भर चौकात दर्शन मिळते ते मटका बुक्कीवाल्यांचे. या धंद्यात देशाची भावी आदर्श पिढी घडवणाऱ्या शिक्षकानेही उडी घेतल्याने पालकवर्गात संतापाची लाट उसळली आहे. इटकळ येथील केशेगावकडे जाणाऱ्या दोन्ही बाजूस मटका बुक्कीवाल्यांनी आपले बस्तान थाटले असून जवळच हाकेच्या अंतरावर नळदुर्ग पोलीस स्टेशन अंतर्गत येणारी पोलीस चौकी आहे. या ठिकाणी जवळपास पोलीस उपनिरीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यासह 5 ते 6 कर्मचारी कार्यरत आहेत. तरीही मटका बुक्की उघडपणे कार्यालय थाटून गोरगरिबांना लुटण्याचा धंदा जोमात सुरू असताना पोलिसांना हे कसे दिसत नाही, हा यक्ष प्रश्न उपस्थित होत आहे.
67,
7 67 60
60,
60 आणि 93.
60 आणि
9 93 दोन घर आहेत.
2 हजार. कशाचे ते
कल्याण.
ओपन याच्या अगोदरच आहे का आता हे?
ओपन आहे का अगोदर? ओपन आला कसं खेळ?
याच मार्गावरून शालेय विद्यार्थ्यांची रेलचेल असते. देशाची भावी पिढी म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते अशा बालमनावर काय परिणाम होतील याची चिंता ना बुकी चालविणाऱ्यांना ना पोलिसांना. अशातच आता नव्यानेच एका शिक्षकानेही मटका बुकी सुरू केल्याने भावी पिढी बर्बाद करण्याचे काम तेथे जोमाने सुरू आहे.
3 3 6 9 8 10 12 14 16, 160 रुपये. हां, 47 1 40 रुपये. 7 2 5 10 12 14 16, 200 रुपये. हां हां हां, चालतं, ठीक. फक्त दिलो फक्त हरवले म्हणजे त्यांचे.
हा
आज काय तो ते?
या धंद्यासंदर्भात मिळालेल्या माहितीनुसार काही ग्रामस्थांशी संवाद साधला असता सब कुछ ऊपरवाले के हाथ में है, त्याच परिसरातील नागरिक आता खाजगीत बोलून दाखवत आहेत. त्यामुळे हे उपरवाले कोण असा प्रश्नही निर्माण होत आहे.
भाव चालला इथं.
हा 800-900 आहे.
पोलीस काय करत नाही ते का?
यांच्या हातात, या ओटूवाल्याच्या हातात काहीच नाही तर. काहीच काय नाही, तसं तसं वरण आहे.
कसं काय? आता काय काय धंदे चालतात?
LCB धरून आहे सगळं इथं.
हां.
सगळं LCB धरून आहे इथं. सगळं LCB धरून आहे. मोठ जण कितीतरी दुनियाचे लोक अर्ज देऊन बसले. काय चालू करायला लावणार बी त्यांनी, हप्ते घेऊन जाणार त्यांनी, 4 दिवस थांबू घाला म्हणणार त्यांनी, नंतर अजून चालू करा म्हणणार त्यांनी. मग आता काय
कोण शिक्षक बी आहे म्हण की लावलं. कोण शिक्षक बी आहे म्हण की मटका चालू केलं की.
आपलं केशेगावचंच आहे की पोरगं तिथं, केशेगावचं मटकड्याला म्हणजे मालकाचं. बिअर शॉपिंगमध्ये काय मिळायला पाहिजे, इथं कोणतं पाहिजे ते माल मिळेल.
बिअर मिळालं. पोलीस केसेस करतात का नाही?
अहो हे तर काहीच नाही व्हायचं, काय डायरेक्ट डायरेक्ट.
नाही.
LCBचे लोक आले तर चालू असतं इथं. तेवढंच आल्यावर 2 मिनिट झालं, मग अजून राईट चालू. LCB वाल्याचं आहे ते काय.
जिल्हा पोलीस प्रमुखांचा सध्या तरी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून जिल्हाभरात सर्वत्र दबदबा आहे. मात्र इटकळ येथील हा प्रकार पाहता हा दबदबा कुठे आहे असा प्रश्न निर्माण होत आहे. इटकळ येथील या अवैध धंद्याकडे जिल्हा पोलीस प्रमुखांनी लक्ष घालून राजरोस उघडपणे चालणाऱ्या या धंद्यावर लक्ष केंद्रित करून भाविकांना आणि विद्यार्थ्यांना घडणारे दर्शन बंद करावे अशी ग्रामस्थांतून मागणी पुढे येत आहे.